काय बोलू बाबू पोलिसांना?
का याच्यावर कंप्लेंट नाही तर सही करा तुमच्या अं, नावाने, अं, हाताने.
योग्यावर
हां.
आपल्याला बघत नाही ना.
हम्म, म्हणून म्हणते.
मग बास बाबू, नको चारू मला. तू खा ना बाबू पिलू.
नाही, मी खाते.
तू खा ना बाबल्या.
मग आधी तुला चारणार, मग मी खाणार.
ना बाबल्या, तू खा ना मग बाबा. खा ना बाबू. मला नको आता, तू खा. तू मला एवढा जीव का लावतो? हम्म. माझ्या तोंडात आहे बाबू.
खा त्याने.
तरी बी खाऊ.
हम्म, इकडच्या दाताने एक खायचं, इकडच्या दाताने एक खायचं, असं कर.
बोल बोल माझे बाबा, तू लय सोन्याचं बाळ माझं. तुला काय एवढं बाबू, एवढं वर ज्ञान का आलं बाबू तुला?
हम्म?
तुला कसं काय एवढं कळतं बाबू तुला?
थोडं थोडं कळायला लागले मम्मी मला.
खरं?
हम्म.
मग तुम्हाला येड्यावानी नाही ना करणार बाबा?
नाही.
माझ्या बाबा तर आपण केस करू हा बाबू.
हम्म.
आ
हम्म.
करायची केस?
हम्म.
काय म्हणायचं पोलिसांना?
याच्यावर, याच्या नावावर कंप्लेंट नाही तर केस करून द्या.
असं म्हणायचं का?
हम्म.
अजून बाबू?
त्याला बी बोलून घे. हम्म. अजून हम्म, हम्म, हम्म.
तू मोठा झाल्यावर करशील का?
नाही.
कंप्लेंट करशील?
तवर तो जगन का मरून जाईल?
कोण?
तो योग्य.
अगं तो जिवंत राहीन बाई, त्याला नाही काय होणार.
हा का?
<coughs> हा, तो जिवंतच राहीन बाबू. हम्म.
जिवंतच नाही राहणार.
नाही.
नाही.
मग?
हम्म. आपण आपलं त्याचं त्याने ऍक्सिडेंट केलं का, तवरच तो जगला आणि हम्म, आता पुढच्या महिन्याने अं, जगन का मरण?
हा.
मरण तो लवकर.
बरं होईल.
हा.
<laughs> बरं होईन बाबू, आपण पेढे वाटू देवाला.
का?
तो मेल्यावर आपण पेढे वाटू.
का?
पेढे वाटू ना, आपल्याला नको तो. तुला आणि मला कोणी आहे का बाबा?
नाही.
नाही ना?
तुम्हाला न मी तुला.
आहे ना बाबू?
हम्म.
आपल्या दोघींना कोण नाही ना बाबू?
हम्म. मी तुला न तुम्हाला.
हा ना बाबू, माझे बाबा.
हम्म. आपण दोघंच आहे.
आपण दोघंच बाबू. माझ्या बायला लय ज्ञान आलं, लय ज्ञान आलं. काय माहिती कोणी शिकवलं एवढं.
देवाने दिलं.
खरं?
हम्म.
अयो माझे बाबा, तू मनात राहीन ग माझ्या. किती छान आहे बाबू तू. काय?
देव आहे का दावल मालिक, त्याने मला ज्ञान दिलं.
खरं?
हम्म.
अरे वा. दावल मालिकनी?
नाही.
मग?
नाही, माझ्या तेच ध्यानात बसलं. हम्म, विठोबानी.
विठोबानी.
हम्म.
ता
विठोबाचा डोंगर कुठं माहिती?
कुठं ग बाई?
ते बघ तिथे. तुला आता दिसणार नाही, सकाळी दिसल तो.
दावल मलिकनी पण दिलं ना बाबू तुला ज्ञान?
हा, ते दोघांनी दिलं मला, विठोबानी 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 दावल मालिकने.
खरं?
हम्म.
अरे वा, माझी बाय लय बोलली.
परत त्या लोणावळ्याची एक रायनी.
अय अय अय, खरं?
हम्म.
अय्यो, लय हुशार झाली बाबा.
त्या अं, पिंपळेश्वर अं, दराबाई पादळीने दिलं.
खरं?
हम्म.
अय्यो बाबू, तू लय शाळा शिकशील ना बाबा?
हम्म.
हा.
आणि परत अं, आणि
बाबू, हे बाबड्या.
काय?
तू शाळा शिकशील ना लय?
हा.
तू काय होशील मला सांग.
काय?
तुला काय व्हायचं मोठं झाल्यावर?
तुझ्यापाशीच राहणार मी.
माझ्यापाशीच? बरं, तू माझ्यापाशीच ला बाबू.
हम्म.
तू लय शाळा शिका बाबू पण.
हम्म.
हा.
आणि काय अं, अजून याने गंगाने.
हो, गंगाने पण दिलं.
गंगाने पण दिलं.
अया अया, कधी भेटली ती तुला?
मला श्रावण महिन्यात.
हा. <laughs> कला आया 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 आया.
हम्म.
मला ज्ञान दिलं पूर्ण, इथं माझ्याजवळ येऊन ज्ञान दिलं.
आयो खरं?
हम्म.
अयो
आकाशातून खाली आली ती.
खरं?
हा, माझ्याकडं.
तुझ्याकडं आली?
हम्म.
हा.
माझ्या डोक्यावर बसली होती.
आयो इथं डोक्यावर टाकल्यावर तुझ्या?
नाही, इथं इथं. नाही, इथं.
मग मानावर?
हम्म.
अरे वा.
आणि मला तिथून डोक्यावर हात ठेवला, ज्ञान दिलं.
अरे वा वा वा.
हम्म. मला ती दिसली नाही.
नाही दिसली?
नाही.
अय्यो.
आणि मी वर बघत होते, ते तिकडं मान करते, मला बघच नाही दिलं तिने.
हा.
हम्म. मग मग, ते पुप्पी साडी नेसून आली.
अय्यो. खरंच बाबू, तू एवढा काले बोलवतो बाबा, किती बोलवतो बाबा.
हम्म.
मी गेल्या माझ्या मनात राहीन ग.
हम्म.
किती बोलवतो तू, कशाला बोलतो?
परत जे जे ज्या डोंगरावर राहतात ना, त्यांनी दिलं मला.
दावल मलिकनी ना?
हम्म. हम्म. विठोबा डोंगरावर राहतो. हम्म. हम्म.
हम्म.
आणि आता आहे ना, काळूबाईने ज्ञान दिलं.
खरं?
हा.
ती सुद्धा भेटली होती का तुला?
हा.
अरे वा, कधी ग बा?
आणि आंबाबाईनी, वेडाबाईनी,
आयो. आता काय करावं बाय बाय बाय.
खंडोबानी.
खरं?
हम्म.
मग तू शाने बाबू.
मासानी, बानूनी.
हा ना. येवलीनी. हळू हळू हळू. नको बाबू मला, तू खा.
मी नंतर टपरीत जाऊन बसणार बरं का.
काय आलं ग?
मला मला वडापाव बनवायचा ना.
कवा?
शि शुक्रवारी.
हा का?
तुला ते बनवता?
हम्म. मला काय येईल माहिती का?
काय?
हड हट.
काय सांग.
हम्म. अय्यो.
काय?
मला पाणीपुरी बनवता येईल तर तुला नाही बघा बनवायला यायची.
हम्म. आय, खरं?
मग शेव, कांदा सगळं टाकणार आहे पाणीपुरी.
खरं?
हम्म. याला माहिती नाही मामाला आणि मामीला कसं बनवितात.
तू शिकव ना.
हम्म.